आजच्या गोष्टीचं नाव आहे 31 रुपये 75 पैसे. आणि हे शीर्षक का आहे हे तुम्हाला आता थोड्याच वेळात समजेल. एक 1965, 60-65 पर्यंत फायनल एक्झाम पास झालेली लोक त्यांना शाळा शिक्षकाची नोकरी मिळत असे आणि प्रायमरी स्कूल्समध्ये किंवा प्राथमिक शाळेत बहुतांशी शिक्षक हे Final pariksha पास झालेलेच असत. Final pariksha म्हणजे सातवीत बोर्डाची परीक्षा द्यायची आणि ती पास झाला म्हणजे म्हणत असत Final pariksha पास आहे. आणि आम्हाला शिकवणारे जवळजवळ सातवीपर्यंत, पहिली ते सातवी हे सगळे जास्त करून फायनल पास झालेलेच शिक्षक होते. तर असे हे फायनलची परीक्षा ही एक नामवंत परीक्षा आणि एक मेजर हर्डल किंवा माइलस्टोन असं समजलं जात असे की Final pariksha पास झाला म्हणजे काहीतरी अचीवमेंट आहे. आणि शाळांनासुद्धा, प्राथमिक शाळांनासुद्धा असं त्यांचं वाटत असे की फायनलचा रिझल्ट किती लागला तुमचा, म्हणजे पहिली ते सातवी शाळा असेल तर फायनलचा रिझल्ट किती लागला त्याच्यावर सुद्धा शाळेची गुणवत्ता ठरवली जात असे. पहिली ते सातवी जास्त करून खेडेगावात, तालुका प्लेस किंवा लहान लहान छोट्या छोट्या टाउन्समध्ये पहिली ते सातवी ह्या गव्हर्मेंट रन किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा असायच्या. तर अशा शाळेत मी होतो आणि वर्ष होते 1971 आणि मी सुद्धा या शाळेचा विद्यार्थी 1971मध्ये सातवीचा विद्यार्थी होतो. आणि फायनल परीक्षेला कोण कोण बसणार, तर संपूर्ण वर्गातून 4 नावं पुढे आली की फायनल परीक्षेला 4 मुलं बसतील. आणि त्याची तयारी कशी करायची, तर आमच्या त्या शाळेत त्यावेळच्या पहिली ते सातवी पर्यंत शिक्षक किती होते शाळेत, तर फक्त 3. त्यातले 2 शिक्षक कायमचे, एक येणारा जाणारा, असे फक्त 3च शिक्षक होते. आणि सातवीसाठी जे हेडमास्तर असायचे ते सातवीचा वर्ग सांभाळायचे, कारण त्यांचा ते दुसऱ्या शाळेत मुलं जायची, हायस्कूलमध्ये जायची, म्हणून त्यांची चांगली तयारी करून घेण्यासाठी. तर शाळा असायची 10 ते 5 आणि हे हेडमास्तर होते, हे स्वतः ट्युशन घेत असत. तर त्यांच्याकडे ट्युशनला आम्ही मुलं, सातवीची मुलं, सकाळी 7 ते 9 ह्या वेळेत जात असू. तर 7ला त्यांच्या घरी जाण्यासाठी आम्ही घरातून, म्हणजे मी घरातून 6 वाजता निघत असे आणि माझे वडील अप्पा मला एक एक म्हणजे अर्ध्या रस्त्यात नाही पण पाव रस्त्यापर्यंत बरोबर येत असत आणि पुढे मी एकटा जात असे इतर मुलांबरोबर भेटली की. तर असा तो दिनक्रम असायचा. 7 वाजता आता काय खाऊन जाणार, तर काही नाही, कुठे असलं तर दूध, नाही तर चहा, त्याच्याबरोबर काही असलं तर चपाती किंवा पोळी, आणि बरोबर आई पातळ भात, म्हणजे खिमट म्हणतात तसा भात डब्यात घालून देत असे आणि त्याच्याबरोबर एक छोटा बटाटा त्या भातातच उकडवलेला, आणि तो मी घेऊन जात असे. किंवा नसेल कधी नेलेला तर माझी चुलत बहीण मागून येत असे त्याच शाळेत, ती 6वीत होती, तर ती तो डबा घेऊन येत असे. आणि दुपारसाठी एक छोटासा डबा, त्यात कधीतरी उपमा असे, कधी पोहे असत, कधी पोळी भाजी असे, असं. पण किती, एक पोळी छोटी भाजी असं एवढाच डबा असायचा. काय असा फार मोठा डबा होता, असा मोठा डबा मिळत असे अशातला भाग नाही, कारण तो उचलून पण न्यावा लागत असे. आणि एक वॉटर बॉटल छोटीशी. तर असा मी 6 वाजता त्या स्पेशल क्लासेससाठी, ट्युशनसाठी जात असे. तिथे ते काय करत असत, त्यांच्याकडे अंक होते. अंक म्हणजे काय, एक गाईडसारखी पुस्तकं होती आणि ती गाईडसारखी पुस्तकं ते सांगायचे, तुम्ही ही लिहून काढा. आणि हे लिहून काढायचं आणि कधीकधी थोडंसं इकडे तिकडे ते शिकवायचे. आणि इतिहासाचं मला अजूनही आठवतं ते कसे शिकवित असत ते. लॉर्ड बेंटिंग, क्लाईव्ह वगैरे असे ते स्पेशल इंग्रजी शब्द जे असत तर ते ते विशेष स्ट्रेस देऊन बोलून दाखवायचे, कारण त्यांनी थोडं इंग्रजी शिकलेले होते, पण 7वी पासच होते. आणि असं हे 7 ते 9, 9 वाजता सुटलो की मी आणलेला बरोबरचा डबा खात असे आणि माझी चुलत बहीण दुपारचा डबा एक छोटासा घेऊन येत असे. तो दुपारच्या सुट्टीत म्हणजे लंच ब्रेकमध्ये खायला असायचा आणि संध्याकाळी 5 वाजता घरी जायचं. अशी माझी फायनलची तयारी सुरू होती.
आणि Final pariksha कुठे, तर शाळात नाही, तर जवळजवळ 30-35 किलोमीटरवर तालुका प्लेस किंवा जिल्हा प्लेस रत्नागिरी म्हणून ते सेंटर होतं फायनल परीक्षेसाठी. तर त्या सेंटरला जाऊन परीक्षा द्यायची, 4 दिवस तिथे राहायचं आणि परीक्षा देऊन परत यायचं, असा कार्यक्रम. तर आम्ही 4 मुलं फॉर्म भरला होता फायनल परीक्षेसाठी आणि आम्ही परीक्षा असायची सोमवार, मंगळवार, बुधवार, 2-2 पेपर, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, 3-3 तासाचा 2-2 पेपर. तर रविवारी आम्ही तालुक्याच्या प्लेसला किंवा जिल्ह्याच्या जागी आमचं जिथे सेंटर होतं ते 40 मैल STने गेलो. ST म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्टची बस, त्याने गेलो. बरोबर जेवढी आमच्याबरोबर जेवढ्या वह्या, पुस्तकं म्हणजे तयारी करायला आणि लास्ट मोमेंटला वाचण्यासाठी सगळं घेऊन गेलो होतो. बरोबर एक शिक्षकसुद्धा होते. तर एक शिक्षक आणि 4 विद्यार्थी असे आम्ही लॉजिंग बोर्डिंग जिथे आहे असं विहार म्हणून रत्नागिरीला एक हॉटेल आहे, तिथे जाऊन राहिलो. तर रविवारी गेलो, तिथे जाऊन राहिलो. रविवारी दुपारी आमचे सेंट्रलाइज एक्झाम, त्यामुळे नंबर बघितले कुठल्या शाळेत आले. तर माझा नंबर आगाशे कन्या मुलींची शाळा, तिथे माझा नंबर आला होता. तर आता शहरात मी पहिल्यांदाच गेलेला लहान मुलगा आणि तिथे आपला आपला जायचं, आपले आपले त्या दुसऱ्या शाळेत जायचं, तिथे आपला नंबर शोधायचा, तिथे बसायचं सीट नंबरवर आणि परीक्षा द्यायची, सेंट्रलाइज परीक्षा. तर असे आम्ही तिथे 4 विद्यार्थी आणि एक शिक्षक गेलो. आणि 3 दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, तिन्ही दिवसाचे पेपर झाले. आणि बुधवारी संध्याकाळी सगळी परीक्षा झाल्यानंतर ते जे सर आमच्याबरोबर आले होते, शिक्षक आले होते, ते म्हणाले, चला तुमची परीक्षा झाली ना, आज तुम्हाला फीस्ट, फीस्ट म्हणजे काय, मेजवानी जेवणाची. तर काय जेवणाची मेजवानी? मी व्हेजिटेरियन होतो, शाकाहारी, आणि बाकी सगळे लोक नॉन व्हेजिटेरियन होते. तर नॉन व्हेजिटेरियन आता हॉटेलमध्ये जाऊन खायचं, तर त्यांना वेगळ्या हॉटेलमध्ये ते शिक्षक घेऊन गेले. का तर त्यांना काहीतरी चिकन द्यायला किंवा कोंबडी वडे द्यायला वगैरे असं. म्हणून ती 3 मुलं आणि शिक्षक आधी जेवून आले. आणि नंतर मग त्या शिक्षकांनी मला जिथे फक्त व्हेजिटेरियन मिळतं, आणि व्हेजिटेरियन मला फीस्ट म्हणजे काय, तर श्रीखंड आणि पुरी हे जेवण जेवायला दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो. आणि मग बुधवारी संध्याकाळी येऊन हॉटेलमध्ये झोपलो आणि गुरुवारी सकाळी आम्ही आपापल्या घरी परत आलो.
STने परत. तर असा हा 4-5 दिवसांचा कार्यक्रम होता. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. गुरुवारी दुपारी आम्ही घरी परत आलो परीक्षा देऊन. ओके. आणि नंतर पुढे परीक्षेचा रिझल्ट लागला आणि 4 विद्यार्थ्यांपैकी 2 विद्यार्थी पास झाले. त्यात मी एक विद्यार्थी होतो आणि शाळेचा रिझल्ट 50% लागला. म्हणजे एक ही मोठी गोष्ट की शाळेचा रिझल्ट आमच्या 50% लागला फायनल परीक्षेचा आणि मी Final pariksha पास झालो. आता हे 31 रुपये 75 पैसे हे काय आहे, तर मला परीक्षेला जाण्यासाठी म्हणून जाण्याला निघालो तेव्हा माझ्या अप्पानी, आईवडिलांनी 40 रुपये दिले. 40 रुपये माझ्या खिशात होते आणि STचं तिकीट, हॉटेलचा खर्च, लॉजिंगचा, जेवणाचा खर्च आणि परत STला येण्याचा खर्च हा सगळा मिळून त्यावेळी 31 रुपये 75 पैसे झाला. आणि मी 8 रुपये 25 पैसे अप्पांना परत दिले. म्हटलं, हे तुम्ही 40 रुपये दिले होते, 8 रुपये 25 पैसे शिल्लक राहिले, हे मी परत दिले तुम्हाला. आणि हा असा असा खर्च आहे STचं तिकीट इतकं, त्यानंतर ऑटोरिक्षा नाही, काही नाही, सगळं चालत जायचं, चालत यायचं. आणि नंतर मग हॉटेलचं भाडं इतकं आणि जेवणाखाण्याचा खर्च इतका, हा सगळा प्रत्येक वेळचा जेवणाचा, ह्याचा दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, सकाळचं असं. आणि त्या हॉटेलमध्ये सुद्धा कसं होतं, म्हणजे परीक्षेला आम्ही गेलेले, पण कसं होतं, तिकडे मागच्या बाजूला तिथे गरम पाण्याची चूल होती, तिथे जायचं, पाणी गरम घ्यायचं आणि उघड्यावर आंघोळ करायची आणि नंबर लावून आंघोळ करायची, कारण त्या हॉटेलमध्ये अनेक प्रवासी, इतर प्रवासीसुद्धा राहायला आलेले असत आणि त्यांच्याबरोबर ह्या आंघोळीला नंबर लावून आंघोळ करायचा. आणि 10च्या पेपरला पहिला पेपर 10 ते 1, दुसरा पेपर 3 ते 6 असे रोज 2 पेपर असे देऊन मी Final pariksha पास झालो. पण मी 71मध्ये Final pariksha पास झालो, पण त्यावेळी या फायनल परीक्षेला फार मोठं महत्त्व राहिलं नव्हतं, कारण फक्त Final pariksha देऊन तुम्हाला कोणी नोकरी देत नव्हतं किंवा तुम्ही शिक्षकही होऊ शकत नव्हते. पण मी Final pariksha पास झालो आणि 1971मध्ये 5 दिवस शहरात जाऊन राहून परत यायचा खर्च इतका कमी आणि इतका छोटा होता आणि त्यावेळीसुद्धा चोख हिशोब ठेवलेला होता आणि मला ते अजून आठवत आहे, 31 रुपये 75 पैसे. म्हणून या गोष्टीचं मी शीर्षक ठेवलं आहे 31 रुपये 75 पैसे. मला वाटतं ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल आणि रोचक आहे. समजतं की Final pariksha आणि गावा खेडोपाडी गावात किती कठीण असतं की 40 मैल दूर जाऊन हॉटेलवर राहून परीक्षा द्यायची आणि परत यायचं. ते सुद्धा कितव्या वर्षी, अगदी छोटी छोटी 11-12 वर्षाची मुलं, 10 वर्षाची मुलं, एवढ्या मुलांसाठी हा सगळा उपद्व्याप. तर जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एक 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 गोष्टी येत राहणार आहेत आणि एन्जॉय करा. बाय.